नमस्कार मित्रांनो, Dr more Wealth या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे सर स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एक चांगला Mutual fund आणि थोडा म्हणजे चांगला परफॉर्मन्स देणारा Mutual fund आणि कमी परफॉर्मन्स देणारा Mutual fund हे आपण कसा ओळखावा आणि या दोन्हीमधला फरक काय हे मित्रांनो आपण एक नॉर्मली बघणार आहोत. तर मित्रांनो, एक चांगला Mutual fund म्हणजे काय की जो Mutual fund एक लॉंग टर्ममध्ये जास्त परतावा देण्याची ताकद ठेवतो त्याला आपण एक चांगला Mutual fund असे म्हणतो. आणि जो काही कमी परतावा Mutual fund आहे, कमी परतावा देणारा Mutual fund हा आपण कसा ओळखायचा, म्हणजे जे काय ते ज्याचा परफॉर्मन्स कमी आहे ती ह्यामधील जर दोन्हीमधील बघायला गेलं तर आपण एक मित्रांनो ज्यावेळेस तुम्ही म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करतात त्यावेळेस ती ॲनालिसिस करतात. त्या ॲनालिसिसमध्ये एक अशा दोन चार महत्त्वाच्या गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे की ते तुम्ही ते तुम्ही एकदम म्हणजे नोट नोटपॅड घेऊन बसू शकतात की ते तुम्ही त्याच्यामधील जर दोन्हीमधील जर कम्पेअर केलं तर तुम्हालाही कुठेतरी एक म्युच्युअल फंडमधील गुंतवणूक तुम्ही कोणावरही अवलंबून न राहता तुम्ही तुमच्याच अकाउंटवर सेफ अँड सिक्युअर गुंतवणूक करू शकतात. तर चला तर मग तर मी अगोदर मित्रांनो तुम्हाला सांगू शकेल की तुम्ही आपल्या व्हिडिओला चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा, म्हणजे कंटिन्यू मी काही जे काही कंटेंट तुमच्यासाठी बनवतोय ते सहजासहजी तुमच्यापर्यंत पोहोचून जातील. ओके, तर मित्रांनो एक चांगला परफॉर्मन्स देणारा Mutual fund हा एक असा असतोय की त्याच्यामध्ये पूर्णपणे जे काही ए एम सी असते म्हणजे ॲसेट मॅनेजमेंट कंपनी असते की जी पूर्णपणे तुमचा फंड कलेक्ट करून मॅनेज करते, ती ए एम सी असते त्याला पूर्णपणे मागचा back end back end team किंवा एक मागचा पूर्णपणे एकदम म्हणजे एक लिडरशिप किंवा त्याचं पूर्णपणे एक ब्रँड पाहिजे पाठीमागे, म्हणजे एक त्यांचे जे काही पूर्णपणे ब्रँड ब्रँड असणारी जर मित्रांनो कंपनी असेल ती तर कुठेतरी एक चांगल्या पद पद्धतीचा एक लॉंग टर्ममध्ये पर परतावा देऊ शकते. हे झालं पहिलं. त्याचं कारण काय मित्रांनो, जे काय ब्रँडेड ब्रँड नावाची जे काय कंपनी असते म्हणजे जे काही त्यांचं काय असतं की ती पूर्णपणे पूर्ण त्यांचा स्टडी त्यांचा एक्सपिरियन्स भरपूर काय असतो ती काळानुकाळ म्हणजे पाठीमागून भरपूर त्यांना त्या इंडस्ट्रीतला अनुभव जास्त असल्यामुळं ती पूर्णपणे आपली इन्व्हेस्टमेंट चांगल्या पद्धतीने इन्व्हेस्टमेंट करून एक आपल्याला चांगले रिटर्न देतात. मग त्याच्याच दुसरी बाजू बघायला गेलं तर काय काय Mutual fund कंपन्या नवीन असतात ए एम सी, की ज्या ए एम सीला पूर्णपणे जास्त स्टडी नसतो, जास्त एक्सपिरियन्स नसतो, त्यांनी त्यांची इन्व्हेस्टमेंट पूर्णपणे म्हणजे कॅल्क्युलेटिव्ह पद्धतीने इन्व्हेस्टमेंट करतात, परंतु जे काही इंडस्ट्रीतला जो काही एक्सपिरियन्स आहे ती कमी राहतो. त्यामुळं तुम्ही एक ज्या ज्या कंपनीला पूर्णपणे म्हणजे पाठीमागील एक बिझनेस बॅकग्राऊंड मोठा आहे किंवा ज्या कंपनीचा ब्रँड ही पूर्णपणे आपल्या भारतात पूर्णपणे एकदम रेपु रेप्युटेशन आहे त्या ब्रँडचं, उदाहरणार्थ टाटा किंवा महिंद्रा किंवा आदित्य बिर्ला किंवा I C I C, H D F C असं एक जे काय ब्रँडेड ब्रँडेड Mutual fund आहेत मित्रांनो, तुम्ही ह्या म्युच्युअल फंडला पहिलं प्रेफरन्स द्या. ओके, ही झाली पहिली कन्सेप्ट. मग दुसरं जर बघायला गेलं तर ज्या ज्या स्कीमचा एक एक्सपेन्स रेशो ज्या स्कीमचा एक्सपेन्स रेशो जास्त असतो त्या स्कीममध्ये थोडं तुम्ही प्रेफरन्स देऊ नका. त्याच टाईपची जर दुसरी स्कीम असेल चांगल्या ब्रँडेड ह्याच्यात किंवा ज्या ज्या स्कीमचा एक्सपेन्स रेशो कमी असतो त्या फंडमध्ये तुम्ही जर इन्व्हेस्टमेंट केली तर ती तुम्हाला कुठंतरी एकदम एक एक टक्का दोन टक्क्याचा मित्रांनो हा डिफरन्स एकदम थोडा वाटतो, परंतु एक लॉंग टर्ममध्ये भरपूर काय तो म्हणजे लॉंग टर्ममध्ये भरपूर काय तो म्हणजे तफावत निर्माण करतो. त्यामुळं एक्सपेन्स रेशो एक मित्रांनो बघा तुम्ही की ज्या ज्या फंडचा एक्सपेन्स रेशो कमी आहे त्या फंडमध्ये तुम्ही इन्व्हेस्टमेंट करा.
ओके, ही झाली एक दुसरी कन्सेप्ट. तिसरी जर बघायला गेलं तर तुम्ही एक ॲसेट अंडर मॅनेजमेंट बघा, म्हणजे ए यू एम बघा की ज्या ज्या फंडचा ए यू एम कमी आहे, म्हणजे ज्या फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट कमी त्या फंडमध्ये सहसा तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू नका. त्याचं कारण काय, किंवा ते फंड कुठेतरी एक नवीन आहे किंवा ते फंडची ए एम सी त्या फंडने एवढा परफॉर्मन्स दिलेला नाही, because of त्याच्यामुळे त्याची इन्व्हेस्टमेंट त्याच्या त्या फंडमध्ये फंडिंग कमी. ह्या गोष्टीचे तुम्ही एक विचार करा. म्हणजे जास्त ए यू एम असणारा किंवा एक ज्या ज्या फंडचा ऑब्जेक्टिव्ह एकदम क्लिअर आणि एकदम विजन क्लिअर आहे ज्या फंडचं, त्या फंडमध्ये तुम्ही इन्व्हेस्टमेंट प्रायोरिटी द्या. किंवा ज्या फंडचा ऑब्जेक्टिव्ह एक आहे किंवा त्याचे म्हणजे ज्या फंडचा ऑब्जेक्टिव्ह एक आहे आणि त्याचे वेगवेगळे कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट वेगळी, म्हणजे ऑब्जेक्टिव्ह म्हणजे काय, फंड मॅनेजर म्हणतोय वेगळं आणि त्याच्यात ॲक्च्युअल घडतंय वेगळं, असं जर असेल मित्रांनो तर त्या फंडमध्ये तुम्ही इन्व्हेस्टमेंट कधीच करू नका. ह्या गोष्टीची तुम्ही मित्रांनो काळजी घ्या पूर्णपणे. ह्या ह्या ज्या काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत ह्या गोष्टी तुम्ही जर कन्सेप्ट लक्षात घेतल्या तर तुम्हाला कुठेतरी एक Mutual fund मधील गुंतवणूक एकदम सोपी, सेफ आणि सिक्युअर वाटेल. त्यामुळं तुम्ही हळूहळू तर मित्रांनो स्टडी करत चला. जर समजा तुम्हाला जर चांगल्या पद्धतीचा Mutual fund जर पाहिजे असल्यास तर आमच्या टीमला तुम्ही कॉल करू शकतात. आम्ही एकदम चांगला रिसर्च करून बेस्ट Mutual fund तुमच्यासाठी करू शकतो, करून देऊ, जेणेकरून तुम्ही तुमची इन्व्हेस्टमेंट तुमच्याच नावावर कधीही कोणासाठी कधीही कोणाच्या हातात एकही रुपया मित्रांनो देऊ नका. आपली मराठी माणसांचा एक उद्देश असतो, एक म्हणजे एक वैशिष्ट्य असतं की आपली माणसं सहसा विश्वास ठेवत नाहीत आणि विश्वास जर ठेवला तर ती एक लिमिटपेक्षा जास्त विश्वास ठेवतात. मग तसं मित्रांनो न करता थोडा थोडा एकदम स्टडी करा. विश्वास ही पूर्णपणे इथं का अतिही विश्वास ठेवू नका डोळे झाकून. आणि एक विश्वास एक नॉर्मली म्हणजे अभ्यास प्लस विश्वास, म्हणजे तुम्हाला स्टडी पण असावा आणि ट्रस्ट पण, ह्या दोन्ही गोष्टी बॅलन्स करून चला. नाहीतर असं नॉर्मली कोणाच्या हातात पैसे न देता तुम्ही तुमच्याच अकाउंटवरून, तुमच्या डीमॅट अकाउंटवरून गुंतवणूक स्टार्ट करू शकतात. एस आय पी जर तुम्ही हळूहळू मित्रांनो स्टार्ट केली तर तुमचं कुठेतरी एक फायनान्शियल आर्थिक भविष्य सुदृढ होईल आणि कुठेतरी आपल्या प्रत्येक मराठी माणसाची ग्रोथ होऊ शकते मित्रांनो. चालेल, thank you.